आज सुरुलमध्ये फार मोठा एक पक्षप्रवेश झाला, तो म्हणजे माजी सरपंच कुंदाताई पाटील या राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षामधून भाजपमध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे. या प्रवेशासाठी आमदार सत्तूभाऊ इथं हजर आहेत. भाऊ, आजचा पक्षप्रवेश काय सांगून जातोय?
कुंदाताई आणि राजाभाऊ हे आमच्या परिवाराचे एक अविभाज्य घटक आहे. स्वप्नीलजी असतील, कुंदाताई असतील, त्यांचे असणारे सर्व सहकारी हे सातत्यानं आपल्या असणाऱ्या समाजकारणाच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीची छाप, आणि मी तुम्हाला अगदी म्हणजे सन्मानानं सांगतो, मी त्यांचं काम 25 वर्ष बघतोय. या दाम्पत्यानं स्वतःचं असणारं सगळा चरितार्थ बाजूला ठेवून समाजाचा चरितार्थ सुधारण्यासाठी अविरत कष्ट घेतलेला आहे. त्यामुळे ह्यांच्या येण्यामुळं भारतीय जनता पक्षामध्ये निश्चितपणे प्रचंड मोठ्या पद्धतीची बळकटी येणार आहे.
भाऊ, आजचा भाषण एक तुमचा वेगळा टोन होता, तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळा ग्लो होता, याचं नेमकं रहस्य काय? कारण काकींचा पक्षप्रवेश तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने उत्साह देऊन गेलाय.
काकींच्या त्या पक्ष दुसऱ्या पक्षात गेलेल्या आहेत असं आम्हाला कधी भासलं सुद्धा नाही, कारण का काकी सदैव आमच्याबरोबर सामाजिक प्रश्नामध्ये कधी आल्या आणि काकींना आम्ही असं रिकाम्या हाती परत पाठवलेलं असं कधी घडलेलं नाही. फक्त आम्हाला वाईट होतं वाटत होतं, खंत होती की एक अत्यंत उमद्या आमच्या सहकारी आहेत, काम करणाऱ्या संघटन कौशल्य असणाऱ्या सहकारी आमच्यापासून काही काळासाठी दुसऱ्या पक्षात गेल्यामुळे दूर होत्या वैचारिकदृष्ट्या. त्या येण्यामुळं माझी बहीण परत एकदा स्वगृही आल्यासारखं मला वाटलं, माझे बंधू परत आल्यासारखं वाटलं, माझा पुतण्या माझा भाचा माझ्याकडे परत आल्यासारखं वाटलं. आणि त्यामुळं या असणाऱ्या येण्यामुळं प्रचंड मोठ्या पद्धतीचा आनंद सर्वच असणारे, मी असतील, सदाभाऊ खोतसाहेब असतील, सम्राट बाबा असतील, आम्हा सगळ्यांना आमचं असणार घर जे आहे ते परिपूर्ण झाल्यासारखं वाटतं.
भाऊ, वाळवा तालुक्याला पहिले खिंडार पडला असं म्हणायचं राष्ट्रवादीला?
नाही, खिंडार म्हणू शकत नाही. शेवटी असं आहे, त्यांचा हा पक्षप्रवेश हा एक भावनिक विषय होता. त्यांनी सुद्धा त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलंय की मला कुठलेही दोषारोप किंवा हेतू आरोप करायचे नाही आहेत, मला विकासासाठी जायचं आहे. माझ्या असणाऱ्या माझ्या गावातील परिसरातील लोकांची खूप मोठी कुचंबना होते आहे. स्थानिक राजकारणाला कंटाळून व आमच्या काकी परत एकदा स्वगृही आलेले आहेत आणि उद्याच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाची पताका त्या आपल्या असणारे जिल्हा परिषद, तालुका पंचायती मध्ये फडकवल्याशिवाय राहणार नाही. हा एक शुभ संकेत आहे उद्याच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून.